नमस्कार. आपल्यासमोर कविता सादर करतोय आले पाहिजे. कवितेचं शीर्षक आहे आले पाहिजे. जिंदगीचे कोडे सोडता आले पाहिजे, जिंदगीचे कोडे सोडता आले पाहिजे, माणसा माणसांना जोडता आले पाहिजे. जिंदगीचे कोडे सोडता आले पाहिजे, माणसा माणसांना जोडता आले पाहिजे, जोडता आले पाहिजे. संकटे लाख तुझ्यावर येतील चाल करुनी, संकटे लाख तुझ्यावर येतील चाल करुनी, आपुलीच मानसे रे जातील हाल करुनी, जातील हाल करुनी. दुःखाच्या डोंगरांना, दुःखाच्या डोंगरांना, दुःखाच्या डोंगरांना फोडता आले पाहिजे, माणसा माणसांना जोडता आले पाहिजे, जोडता आले पाहिजे. आजचा काळ जरी हा जाती धर्माने बाटला, आजचा काळ जरी हा जाती धर्माने बाटला, उद्याचा सूर्य समतेचा कोणी ना रोखू शकला, कोणी ना रोखू शकला. चाली रीतींना जुलमी, चाली रीतींना जुलमी, चाली रीतींना जुलमी मोडता आले पाहिजे, माणसा माणसांना जोडता आले पाहिजे, जोडता आले पाहिजे. आजही निजतो उपाशी अर्धा हा देश माझा, आजही निजतो उपाशी अर्धा हा देश माझा, भ्रष्टाचार दंगलींनी मळतो गणवेश माझा, मळतो गणवेश माझा. देश हा लुटणाऱ्यांना, देश हा लुटणाऱ्यांना, देश हा लुटणाऱ्यांना झोडता आले पाहिजे, माणसा माणसांना जोडता आले पाहिजे, जोडता आले पाहिजे. आत्ता आत्ताच बोलू लागल्या वाड्या वस्त्या, आत्ता आत्ताच बोलू लागल्या वाड्या वस्त्या, दुःखाच्या गाठी खोलू लागल्या वाड्या वस्त्या, लागल्या वाड्या वस्त्या. वेदनांचे ते टाहो, वेदनांचे ते टाहो, वेदनांचे ते टाहो ऐकता आले पाहिजे. माणसा माणसांना जोडता आले पाहिजे, जोडता आले पाहिजे. आणि पुढे बघा, भुक्या अनकंगालांची लागेल हाय तुम्हाला, भुक्या अनकंगालांची लागेल हाय तुम्हाला, माफ करणार नाही माती अनमाय तुम्हाला, माफ करणार नाही माती अनमाय तुम्हाला. शिखरावून खाली त्यांना, अरे शिखरावून खाली त्यांना, शिखरावून खाली त्यांना ओढता आले पाहिजे. माणसा माणसांना जोडता आले पाहिजे, जोडता आले पाहिजे. आणि शेवटी बघा, लोकशाहीचा गळा घोटणे सोपे नाही, लोकशाहीचा गळा घोटणे सोपे नाही, हुकुमशाही आम्हावर लादणे सोपे नाही, हुकुमशाही आम्हावर लादणे सोपे नाही. शब्दांचे अस्त्र कवींना, शब्दांचे अस्त्र कवींना, शब्दांचे अस्त्र कवींना सोडता आले पाहिजे. माणसा माणसांना जोडता आले पाहिजे. जिंदगीचे कोडे सोडता आले पाहिजे. माणसा माणसांना जोडता आले पाहिजे, जोडता आले पाहिजे, जोडता आले पाहिजे. Thank you.